Kolhapur च्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या वतीनं जोतिबाच्या चैत्र यात्रेमध्ये चोरीच्या उद्देशानं आलेल्या 22 जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. त्यामध्ये 2 महिलांचाही समावेश आहे. यात्रेच्या मुख्य दिवशी पोलिसांनी या 22 जणांना गर्दीतून ताब्यात घेऊन त्यांच्यावर कारवाई केल्यामुळं त्यांच्याकडून होणाऱ्या संभाव्य चोऱ्यांना आळा बसलाय. दरवर्षी जोतिबाच्या चैत्र यात्रेमध्ये चोरट्यांकडून भाविकांच्या दागिन्यांवर, मोबाईलवर आणि किमती वस्तूंवर डल्ला मारला जातो. त्याला आळा घालण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या वतीनं प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. या कारवाई दरम्यान अत्यंत बारकाईनं पाहणी करून आणि अचूक लक्ष ठेवून पोलिसांनी jotiba मंदिर आणि परिसरामध्ये संशयितरित्या फिरणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगारांना ताब्यात घेतलंय. शनिवारी झालेल्या यात्रेदिवशी 2 महिलांसह 22 जणांना पथकानं ताब्यात घेतलंय. तर यात्रेमध्ये 60,000 रुपये किमतीची सोन्याची चेन चोरताना अहिल्यानगर इथल्या सतीश पिराजी मासाळकर याला पोलिसांनी रंगेहात पकडून त्याला अटक केली आहे. सराईत चोरट्यांना वेळीच ताब्यात घेतल्यानं यात्रेमध्ये होणाऱ्या चोऱ्या टळल्या. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, जालिंदर जाधव, हिंदुराव केसरे, अमित सरजे, अरविंद पाटील, गजानन गुरव, सोमराज पाटील, वसंत पिंगळे, अमित मर्दाने यांनी केली.